नमस्कार, तुमचं स्वागत आहे Drive it to believe इटला आणि माझं नाव आहे तन्मय वाकणकर. आज मी तुमच्यासाठी एक अत्यंत एक्सक्विजिट अशी गोष्ट आणलेली आहे आणि तिचं नाव म्हणजे Volkswagen Tiguan. Tiguan Tiguan Volkswagen Tiguan. नाव कन्फ्युजिंग आहे पण गाडी भारी आहे, तुम्ही बघा. ऑलराईट, गाडी बघितली आहे ना क्लास? सो मला या गाडीबद्दल तुमच्याशी बोलताना काही गोष्टी सांगायच्या आहेत. First things first, on road Pune मध्ये या गाडीची प्राइस ऑलमोस्ट चाळीस लाखाच्या वरती जाते, थोडीशी एक्केचाळीस बेचाळीसपर्यंत जाते. इन this regard या गाडीची ॲक्च्युअल कॉम्पिटिशन जी आहे ती जीपकडनं दोन गाड्या येतात, कंपस आणि मेरिडियन. मेरिडियन ही सेवन सीटर आहे आणि ह्याच्यापेक्षा बरीच महाग जाते, सो ती आपण जरा बाजूला ठेवून देऊ. जीप कंपसमध्ये बॅक सीट कम्फर्ट एवढी खास नाही आहे आणि ती गाडी बऱ्याच ऑफ रोडसाठी पर्पजफुल आहे, पण त्याची कंपॅरिझन डिरेक्टली हिच्याशी होणार नाही because this a very luxurious आणि एक लाईफस्टाईलसारखं एक प्रॉडक्ट आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे येते सिट्रॉय, एक फ्रेंच मेकर आहे ज्यांनी रिसेंटली सी फाईव्ह एअरक्रॉस काढलेली आहे. It's a very recent car, त्याची राईड क्वालिटी उत्तम आहे. If you want to take a risk with it, go for it, but आज आपण हिच्याशी कंपॅरिझन नाही करणार आहे. स्कोडाकडनं येते Kodiaq, that also is a seven seater आणि ती पण बरीच महाग जाते. So in all true sense या गाडीची कंपॅरिझन आणि एक ट्रू रायवल समजा बोललो तर that is ह्युंदाईची टुसॉ. टुसॉ पेट्रोल आणि डिझेलमध्ये पण मिळते आणि तिची प्राईस बऱ्याच खालपासनं बऱ्याच वरपर्यंत जाते. सो त्याच हिशोबाने मी सारखं सारखं टुसॉशीच या गाडीची कंपॅरिझन करत जाईन आणि तुम्हाला त्यामधला फरक सांगेन. पण of course this channel is called Drive It to Believe It, so काही जरी झालं तरी तुम्ही स्वतः गाडी चालवा आणि मगच तुमच्यासाठी कुठली गाडी आहे चांगली ती ते तुम्ही ठरवा. ऑलराईट, सो आपण स्टार्ट करू लुक्समध्ये. आणि Volkswagen म्हटल्यानंतर युरोपियन मिनिमलिझम ही अक्षरशः एक अंडरलाइनिंग प्रिन्सिपल आहे कुठल्याही डिझाईनची आणि याचा फायदा हाच होतो की दहा वर्षानंतर पण तुम्ही ही गाडी बघायला गेलात तर तुम्हाला ही अजूनही फ्रेश दिसते, कधीही जुने लुक्स वाटत नाहीत. आणि ॲज I said की मी हिची कंपॅरिझन टुसॉशी करत राहीन. सो टुसॉ एक प्रचंड बिझी डिझाईन आहे आणि बऱ्याच वेळेला लोक येऊन तुम्हाला विचारतील पण अरे क्रेटा घेतली, पण हे टिगवान बरोबर होणार नाही. हे तुम्हाला अत्यंत एक युनिक लुक देते आणि ही गाडी नक्कीच प्रीमियम दिसते. ॲज इंडियन टेस्टला आवडतं त्याचप्रमाणे ह्याच्यामध्ये चिक्कार क्रोम दिलेलं आहे आणि ह्याचे कलर्स पण ॲब्सोल्युटली ब्युटिफुल आहेत. माइंड you, ही गाडी सी के डी आहे, म्हणजे ही पूर्णपणे इम्पोर्ट करून इंडियामध्ये येते, ज्याच्यामुळेच ऑफकोर्स याची प्राईस जास्त आहे. बट त्याचा फायदा असा आहे की जी युरोपियन स्पेक टिगवान आहे तीच तुम्हाला इकडं वापरायला मिळते अँड that एन्श्युअर्स की तुम्हाला एक अत्यंत क्वालिटी प्रॉडक्ट मिळेल. याच्या लाईट्समध्ये आपण बघितलं तर याच्यामध्ये ड्युअल बॅरल प्रोजेक्टर बीमचा सेटअप आहे, म्हणजे याचा लो बीम आणि हाय बीम दोन्ही प्रोजेक्टर लाईट्स आहेत.
या क्लासमध्ये आणि इव्हन याच्या वरच्या क्लासमध्ये these are one of the best lights that you want to use. तुम्ही समजा रात्री प्रवास करणाऱ्यापैकी लोक असाल किंवा तुम्हाला रात्री प्रवास करायला आवडतो तर डेफिनेटली ही गाडी तुम्हाला प्रचंड कॉन्फिडन्स देऊ शकते. आणि प्लस ही जी एल ई डी सिग्नेचर आहे ती आजच्या गाड्यांच्या लाईट बारच्या कम्पॅरिझनमध्ये खूपच युनिक आहे. सो लांबनं पण तुम्हाला इझिली दिसणार आहे की ही एक फोक्सवॅगनची टिगुआन आहे. इथे एक छोटूसं I Q light नावाची गोष्ट तुम्हाला लिहिलेली दिसते, means that it is intelligent lighting, म्हणजे त्याला कॉर्नरिंग लाईट सेटअप आहे. तुम्ही डावीकडे स्टेअरिंग वळवलं की तुम्हाला लेफ्टची अजून थोडी इल्युमिनेशन मिळते, तेच राईटला स्टेअरिंग वळवलं तर राईटचं थोडं इल्युमिनेशन मिळतं. यात सगळ्यात छोट्या छोट्या गोष्टींचा जो इन्क्रिमेंटल फायदा तुम्हाला होतो तो प्रचंड आहे. And this is the difference of Volkswagen engineering. साईडनी जेव्हा आपण ही गाडी बघतो तेव्हा ही अत्यंत लांब वाटते. ऑल्दो टुसॉ ॲक्च्युली हिच्यापेक्षा थोडीशी मोठी आहे, पण गाडीच्या या जर्मन प्रपोर्शन्समुळे ही गाडी जास्त लांबलेली वाटते. आणि हेच तुम्ही बघितलं तर क्रोमचे गार्निशिंग जे आहे ते इथं पण कंटिन्यू होतात. हे ऑफकोर्स भारतीय टेस्टप्रमाणे घेतलेत आणि ते ॲक्च्युली एक खूप चांगली व्हॅल्यू गाडीमध्ये ॲड करतात. गाडीला व्हील्स चांगले मोठे दिलेले आहेत. All four wheels have got disc brakes, त्यामुळे तुमची सेफ्टी गॅरंटीड आहे. आणि आरशांपासनं ते त्याच्या डिझाईनपर्यंत सगळ्या गोष्टी खूप थॉटफुली आणि ब्युटिफुली डिझाईन केल्यात. मिनिमलिझम हे लक्षात घेत. आणि तसंच आपण येतो टिगवानच्या रिअर साईडला. आणि मी हळू बोलतोय because this is one of my personal favourite angles. मागणं ही गाडी खूप ब्युटिफुल दिसते, especially because of the L E D signature. रिअरमध्ये पण ही सिग्नेचर दिली जाते, ज्याच्यामुळे तुम्ही कुठनंही दिसली तरी इमिजिएटली कळणार आहे की ही फोक्सवॅगनची टिगुआन आहे. तिचं डिझाईन खूप मिनिमल आहे. आम्ही ॲक्च्युली इकडे येताना मी ही गाडी चालवत नव्हतो, मी मागच्या गाडीमध्ये होतो आणि तेव्हा हे मागणं बघताना it was so beautiful, so elegant actually. आणि त्याच्यामुळेच या डिझाईनची एवढी खासियत येते. आणि फोक्सवॅगनचं मिनिमल डिझाईनचा परत तोच फायदा येतो की even after a lot of years तुम्हाला ही गाडी जुनी झालेली वाटणार नाही. इवन दहा वर्षानंतर ही गाडी मॉडर्न वाटेल आणि या काळातली वाटेल. तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कॉमेंट्समध्ये लिहून सांगा, but I am a really big fan of this. So आपण आता मागे आहोत तर एक मजा बघू. याच्यामध्ये आहे फोक्सवॅगनची जेस्चर कंट्रोल टेक्नॉलॉजी, ज्यांनी तुमच्या एका लाथेमध्ये ही डिक्की ऑटोमॅटिकली उघडते आणि एक डिक्की रिव्हील होते जी सहाशे लिटरपेक्षा जास्त आहे. त्या बॅगवरनं तुम्हाला थोडा अंदाज येत असेल की ही किती मोठी आहे. लोडिंग बे पण एकदम इझी आहे, तुम्ही इझिली सामान याच्यावरती ठेवून आतमध्ये टाकू शकता. लागले तर मागचे सीट्स फोल्ड पण होतील. सो एक एनॉर्मस डिक्की स्पेस येते. या बटनानी हे इझिली बंद होतं. आणि ही काठी मी का धरली तर तुम्हाला हे दाखवायला. या गाडीमध्ये येते अँटी पिंच टेक्नॉलॉजी, म्हणजेच तुमचं बोट किंवा हात ह्याच्यामध्ये अडकला तर तुम्हाला त्रास होणार नाही. Volkswagen टिगुआनला ट्वेंटी ट्वेंटी थ्रीमध्ये एक अपडेट मिळाला होता, ज्याच्यामुळे याचे interior colours have gone from black to a colour of white and black. याच्यामुळे एक खूप प्रीमियम आणि अपमार्केट याला फील येतो. तुम्ही कुठेही वरती हात लावलात तर सॉफ्ट टच प्लास्टिक्स आहेत जे of course are used in premium products only. इथं फेक कार्बन फायबरचे थोडेसे इन्सर्ट्स पण आहेत.
स्टोरेज स्पेसेस चिक्कार आहेत, बट ओव्हरऑल या गाडीचा फील बघितला तर एक अत्यंत स्पेशियस आणि लक्झरियस गाडीचा असाच येतो. गोष्टी, फीचर्स तुम्ही टुसॉनबरोबर जेव्हा कम्पेअर कराल, डेफिनेटली तुम्हाला टिगवानमध्ये कमी वाटतील, पण ज्या गोष्टी इथं दिलेल्या आहेत ना, त्या खूप विचारपूर्वक दिलेल्या आहेत. जस्ट तुम्हाला एक्झाम्पल द्यायचं तर या स्क्रीनवरती जेस्चर कंट्रोल आहे, ज्याच्यामुळे तुम्ही हा मेनू जो आहे तो फक्त तुमच्या हँडच्या मुवमेंटनी करू शकता. व्हॉल्यूम, ए सी कंट्रोलसाठी काही फिजिकल बटन्स पण दिलेले आहेत आणि काही टच पण दिलेले आहेत, जे खूप महत्त्वाचे असतात. स्टिअरिंग माउंटेड कंट्रोल्सनी तुम्ही कॉल्स, म्युझिक सगळं पूर्णपणे तुम्ही करू शकता. तुम्ही इकडे डिस्प्ले बघितला तर तो खूप डिटेल्ड आहे आणि ॲक्च्युली त्याचे नंबर्स आहेत ते वाचायला खूप सोपे असतात, खूप क्लिअर पण आहेत, त्याच्यामुळे again it adds to the comfort. एक नॉन ब्रँडेड साऊंड सिस्टम आहे, सिक्स स्पीकर सिस्टम आहे, which also works really well. Apple CarPlay आणि अँड्रॉइड ऑटो आहे, पण ते वायरलेस नाही, तुम्हाला त्याच्यासाठी वायर लावायला लागणार, but I think that's a good thing. एक वायरलेस चार्जिंग पण त्यांनी ॲड केलेलं आहे. इथे आपण बघतो की पार्क असिस्ट फीचर आहे, म्हणजेच एखाद्या पार्किंग स्पेसवरनं तुम्ही साईडनी समजा गेला आणि पार्क असिस्ट दाबला तर ती गाडी ऑटोमॅटिकली स्वतःला पार्क करू शकते. ही एक फॅन्टॅस्टिक फीचर आहे आणि समजा तुम्ही कॉन्फिडंट नसाल तर ॲक्च्युली हे तुम्ही इझिली वापरू शकता. ह्याच्याबरोबरच तुम्हाला हिल होल्ड किंवा ऑटो होल्ड फीचर येते, म्हणजे चढावरती समजा गाडी मागे नाही जाऊन द्यायची असेल तर हे फीचर तुम्ही चालू करू शकता. समजा तुम्ही एका वेगळ्या ठिकाणी असाल तर तुम्ही ते बंदही करू शकता. तुम्ही पार्किंगचे चाइम्स जे आहेत तेही बंद करू शकता, ट्रॅक्शन कंट्रोल चालू बंद करू शकता. इथे तुम्हाला मिळतात फोर मोशन कंट्रोल, म्हणजेच ही गाडी फोर व्हील ड्राईव्ह आहे. या फोर व्हील ड्राईव्हचा तुम्हाला सँड, स्नो, ग्रॅव्हल असे चिकार ऑप्शन्स मिळतात मोड्समध्ये. ऑफकोर्स तुम्ही ही गाडी कधी ऑफ रोड नेणार नाही, but let me tell you, मध्येच एक volkswagen इंडियाने एक प्रोग्राम केला होता जिथं बऱ्याच ओनर्स आणि एन्थुझियास्टला त्यांनी बोलवलं होतं आणि या गाडीचे ऑफ रोड कॅरेक्टरिस्टिक्स दाखवले होते. तो व्हिडिओ बऱ्याच कंपनींनी केलेला आहे, तुम्ही vwindia किंवा पावडर किंवा ऑटोकार अशा चॅनल्सवरती जाऊन बघू शकता. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसून येतं की टिगवानचे actual four wheel drive, four wheel drive नाही आहे, ही फोर मोशन आहे. मोस्टली पॉवर ही पुढच्या चाकांनाच जात असते. जेव्हा सिस्टमला जाणवतं की ते ट्रॅक्शन कमी पडते तेव्हा ती पॉवर मागच्या चाकांना दिली जाते. ऑफकोर्स याचा फायदा तुम्हाला रिअल वर्ल्डमध्ये असा होतो की जेव्हा तुम्ही नॉर्मल गाडी चालवताय तेव्हा तुम्हाला फ्यूल एफिशियन्सी बऱ्यापैकी मिळत असते आणि जेव्हा तुम्ही एखाद्या अवघड परिस्थितीमध्ये अडकता आणि तुम्हाला त्यातनं बाहेर निघायचं आहे, you have the technology to back you out आणि त्या जागेतनं तुम्हाला बाहेर काढू शकते. सो याचबरोबर तुम्हाला rain sensing wipers, auto headlights या सगळ्या गोष्टी मिळतातच, त्याबद्दल तर वादच नाहीत. आणि मी बोललो तुम्हाला हेडलाईट्सच्या गाडीचे प्रचंड स्ट्रॉंग आहेत. पूर्णपणे इलेक्ट्रॉनिक सीटिंग तुम्हाला मिळतं, ज्यांनी तुम्ही खूप एकदम चिकाटीने तुमचं सीट ॲडजस्ट करू शकता फॉर your personal comfort. आणि एकदा तुम्हाला ती परफेक्ट ड्रायव्हिंग पोझिशन मिळाली तर मेमरी फंक्शन पण आहे, त्याच्यामुळे तुम्ही ती सेटिंगला वापरू शकता. आणि जेव्हा केव्हा दोन तीन जणं, बायको किंवा नवरा दुसरा कोणी चालवत असेल तर तुम्ही फक्त तुमचा नंबर दाबायचा आणि ते मेमरी सेटिंग तुम्हाला इझिली मिळून जातं. तुम्ही माझ्यावरती पण बघू शकता की याला एक खूप मोठंच्या मोठं पॅनोरामिक सनरूफ पण दिलेलं आहे, त्याच्यामुळे ऑलमोस्ट सगळं आकाश तुम्हाला दिसतं. ऑलमोस्ट सगळं रूफ जे आहे ते एका ग्लासनी कवर्ड आहे.
आणि त्याच्यावरती एक छोटी लेअर ऑफ फॅब्रिक आहे जे बाकीच्या वेळेस तुम्ही कव्हर करून ठेवू शकता. लहान मुलांना आणि इन जनरल या रूफमधनं आकाशाकडे बघणं is just beautiful आणि that adds to the premiumness of the car. याच्याबरोबरच गाडीमध्ये ॲम्बियंट लाईटिंग पण दिलेलं आहे, त्याच्यामुळे गाडी परत अजून खूप ब्युटिफुल दिसते. मागे बघितलं तर मागची स्पेस पण प्रचंड आहे. ॲक्च्युली मी सहा फूट तीन आहे, मी पुढे बसलोय आणि इथे पण तुम्ही बघू शकता की मी मागे पण इझिली बसतोय. ॲक्च्युली मागची सीट रिक्लाईन पण होते, त्याच्यामुळे कम्फर्टमध्ये ती अजून ॲडिशन्स करते. मागे कप होल्डर्स आहेत, साईडला बॉटल होल्डर्स आहेत आणि एक व्हेरी इंटरेस्टिंग थॉट, म्हणजे हे फक्त फोक्सवॅगनच करू शकतं. तर तुम्ही बघितलं तर जो बॉटल होल्डरचं लाईनिंग आहे ते एका फॅब्रिकनी लाईन केलेलं आहे, ज्याच्यामुळे जेव्हा गाडी खड्ड्यातनं जाते तेव्हा ती आवाज नाही करत. या ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, त्या कदाचित टुसॉनमध्ये फीचर वाईज टिगुआन लॅक करेल, पण तुमच्यासाठी छोट्या गोष्टींचा विचार करण्याबाबतीमध्ये volkswagen कधी लॅक करणार नाही. सेफ्टीच्या बाबतीमध्ये बघितलं तर प्रचंड इलेक्ट्रॉनिक्स आहेत, मी सगळे सांगत नाही तुम्हाला, पण मेन जे तुम्हाला माहिती असायला पाहिजे ते म्हणजे ग्लोबल एनकॅपमध्ये या गाडीला फाईव्ह स्टार रेटिंग मिळालेलं आहे. या गाडीमध्ये सिक्स एअरबॅग्स येते. Volkswagen Tiguan मी जसं म्हटलं तसं सीकेडी रूटमध्ये इंडियामध्ये आल्यामुळे ह्याच्यामध्ये व्हेरियंट्स नाही आहेत, एकच व्हेरियंट मिळतो तुम्हाला आणि तो आहे top of the line variant. त्यामुळे six airbags, E B D, A B S या सगळ्या गोष्टी तुम्हाला दिलेल्या आहेत. इलेक्ट्रॉनिकमधनं तुमचे चाकं, तुमची ताकद, तुमचे ब्रेकिंग फोर्स हे सगळे कंट्रोल होतात and five star global N CAP rating. So टुसॉनला पण five star N CAP rating मिळाले होते काही वर्षापूर्वी ग्लोबल एनकॅपमध्ये, पण रिसेंटली लॅटिन एनकॅपमध्ये त्यांच्या एका गाडीला दोन एअरबॅग होते, त्या गाडीला झिरो स्टार रेटिंग मिळालं आणि जेव्हा त्यांच्या गाडीला सहा एअरबॅग होते तेव्हा त्या गाडीला थ्री स्टार रेटिंग मिळालेलं आहे. आता आपल्याकडे भारत एनकॅप लवकरच चालू होणार आहे, so hopefully we'll get the real figures that are affecting our country. But for now the safest of the lot is the Volkswagen Tiguan. The most premium, the most luxurious is the Volkswagen Tiguan. Feature rich नाही, पण मी जसं म्हटलं तसं तुमची काळजी करणारी गाडी is the Volkswagen Tiguan. आता आपण इंटिरियरबद्दल बोललेलो आहोत, स्पेसबद्दल बोललेलो आहोत. तुमचे अजून काही प्रश्न असतील तर प्लीज कॉमेंटमध्ये सांगा. पण now I am really interested to drive this car because या गाडीमध्ये आहे एक कमालचं इंजिन. चला बघूया. आता मी आलेलो आहे माझ्या फेवरेट पार्टला. Volkswagenची गाडी म्हटली की इंजिन हे कमालच पाहिजे, पण या गाडीमध्ये ते अजूनच स्पेशल आहे. टी एस आय टेक्नॉलॉजीचं इंजिन ह्याच्यामध्ये येतं. येस, टी एस आय तुम्ही वर्टूस आणि टायगूनमध्ये ऑलरेडी ऐकलेलं आहे. त्या गाडीचं, त्या इंजिनचं जितकं गुणगान गाऊ तेवढं कमीच आहे. जेव्हा लागते तेव्हा पॉवर मिळते, जेव्हा पाहिजे तेव्हा एफिशियन्सी मिळते.
Volkswagen इंडियानी रिसेंटली एक ट्वेंटी फोर आवर चॅलेंज केलेलं आहे, ज्याच्यामध्ये फोक्सवॅगन वर्टूसच्या वन पॉईंट फाईव्ह लिटरनी चार हजारपेक्षा जास्त किलोमीटर चोवीस तासात केलेत. येस, चार हजार किलोमीटर एका गाडीने, ड्रायव्हर बदलून बदलून या लोकांनी अत्यंत प्रॉपरली ही ड्राईव्ह एका नॅट्रॅक्सच्या ट्रॅकवरती केली, त्याच्यावरती यांनी हा रेकॉर्ड एस्टॅब्लिश केला आहे. हा एक नॅशनल रेकॉर्ड आहे. आणि तशीच एक अजून गाडी होती जी बेसिकली खूप हळू स्पीडनी ते चालवत होते. त्या गाडीमधनं त्यांनी twenty eight plus kilometres per लिटरची रेंज काढलेली आहे. So this this give you an idea की टी एस आय हे इंजिन किती वर्सटाईल आहे आणि ते ॲक्च्युली किती भारी आहे. आणि या गाडीमध्ये त्याच टी एस आयचं दोन लिटरचं रूप येतं, म्हणजेच टू लिटर टी एस आयचं इंजिन येतं. याच टी एस आय टेक्नॉलॉजीबरोबर तुम्हाला मिळतो seven speed D S G dual synchronous gearbox, म्हणजेच पॅडल शिफ्टर्स बरोबर तुम्ही गिअर्स प्रचंड लवकर शिफ्ट करू शकतात आणि they are very responsive also. जेव्हा गाडी निवांत चालवायची असते तेव्हा निवांत सोडून द्या, ऑटोमॅटिकली गिअर शिफ्टला जाऊ दे. जेव्हा तुम्हाला थोडीफार मजा करायची तेव्हा मस्तपैकी हिला स्पोर्ट्स मोडमध्ये टाका आणि पॅडल शिफ्टची मजा घ्या. टी एस आय आणि डी एस जी या दोघांचं कॉम्बिनेशन बनवतं या गाडीला एक किलर कार. आता टिगुआन म्हटलं तर हिचं डिझेल इंजिन सर्वात फेमस होतं आणि त्या डिझेल इंजिनमध्ये लागेल तेव्हा फ्रुगल आणि लागेल तेव्हा ब्रुटल अशी त्या इंजिनची ओळख होती. पण आज ते डिझेल इंजिन फोक्सवॅगन इंडियामध्ये देत नाही. सगळं जग डिझेलपासून पुढे चाललंय आणि त्याच हेतूनी फोक्सवॅगन इंडिया आता भारतामध्ये फक्त आणि फक्त पेट्रोल इंजिन्स देतं. पण या गाडीची खासियत अशी आहे की hundred and ninety P S of power बरोबर या गाडीमध्ये मिळतो तुम्हाला three hundred and twenty newton meters of torque. Yes, आणि तो तुम्हाला अवेलेबल होतो ॲज लो ॲज दीड हजार आर पी एमपासनं. ही खासियत आणि हे जे रेंज आहेत ना, हे फक्त डिझेल गाड्यांमध्ये मिळतात, म्हणूनच तुम्हाला डिझेल इंजिन नक्कीच मिस होणार नाही आहे. ऑफकोर्स एफिशियन्सीमध्ये तो तुम्हाला फरक जाणवेल, कारण ह्या टू लिटर इंजिन बरंच थर्स्टी आहे. समजा तुम्ही सिटीमध्ये खूप एन्थुझियास्टिकली चालवत असाल तर तुम्हाला सात आठ किलोमीटर पर लिटरचं रेंज मिळू शकते. तेच तुम्ही समजा नॉर्मल चालवत असाल तर दहा किलोमीटर पर लिटर पण मिळू शकतं. आणि हायवेवरती फ्रुगल ड्रायव्हिंगनी शंभरच्या स्पीडला तुम्ही कॉन्स्टंटली गाडी ठेवा आणि तुम्हाला इझिली पंधरा किलोमीटर पर लिटरची रेंज मिळू शकते. Of course enthusiastic driver will bring that range down आणि ती रेंज ऑलमोस्ट एक बारा तेरा किलोमीटर पर लिटरपर्यंत येऊ शकते. पण ऑफकोर्स हे सगळे खूप सब्जेक्टिव्ह फील्ड्स आहेत आणि या हल्लीच्या एफिशियन्सीमध्ये हे figures खूप कॉमन पण आहेत. आता आपण एका खराब पॅच ऑफ रोडवरती आहोत आणि फोक्सवॅगनची अजून एक ट्रेट आहे जी म्हणजे तिची स्टिफ राईड क्वालिटी, ती इकडे उठून दिसते. घाटामध्ये तुम्ही ही गाडी जेव्हा चालवता तेव्हा बॉडी रोल जितका मिनिमल आहे त्याच्यामुळेच त्याचा फरक पडणार हा कच्च्या रस्त्यांवरती, जिथे गाडी स्टिफ वाटते पण तो स्टिफनेस तुमच्या पाठीवर कधी येत नाही. You are very well taken care of आणि तुम्हाला कम्फर्ट पण चिक्कार मिळते. गाडी स्टिफ जरी असली तरी तुम्ही कुठल्याही रस्त्यावरनं ती घेऊन जाऊ शकता. तिचा ग्राउंड क्लिअरन्स चिक्कार आहे, फोर व्हील मोशन आहे, मी तुम्हाला ते ऑलरेडी सांगितलेलं आहे. त्या हिशोबाने तुम्ही कुठल्याही रस्त्यावरती ही गाडी घेऊन गेलात तरी it will not disappoint you. The two litre engine churns out crazy amount of power. आणि मी सांगतोय तुम्हाला, या रेंजमध्ये इव्हन टुसॉनचं जे पेट्रोल इंजिन आहे ते काहीतरी एकशे तीस का एकशे पन्नास बी एच पी पॉवर फक्त काढतं आणि टॉर्कच्या बाबतीत तर ते ऑलमोस्ट हाफ आहे. So there is no comparison in the petrol engine segment. Actually, this engine can give a little bit of tough fight to the Tucson diesel engine. आणि मग प्राइस पॉईंट येतो आणि मग बऱ्याच काही फीचर्स आणि कम्फर्ट्स येतात आणि त्या बाबतीमध्ये फोक्सवॅगनची टिगुआन इझिली जिंकून जाते. Overall, I would say if you are an enthusiastic driver and you are looking to buy a car in the budget of around forty lakh rupees, this car is the perfect car for you. तुमची family of four plus one he easily या गाडीमध्ये अकोमोडेट होऊ शकतात. फोक्सवॅगनचं नेटवर्क पण खूप मोठं आहे, त्यामुळे तुम्हाला जीप किंवा सिट्रॉनसारखी काळजी करायची गरज नाही की सर्व्हिसचं काय होईल. आणि this is a very European built vehicle, म्हणजे तुम्हाला बिल्ड क्वालिटी ही खूप उत्तम दर्जाची मिळते. सेफ्टी तर आहेच आहे. I think it's a beautiful car. या चॅनलचं नाव आहे Drive It to Believe It, म्हणजेच तुम्हाला ही गाडी ड्राईव्ह केल्याशिवाय हे सगळ्या गोष्टी लक्षात येणार नाही. सो आम्ही तुम्हाला आवर्जून सांगतो की बी यू भंडारीच्या फोक्सवॅगन शोरूम्समध्ये तुम्ही जा आणि ही गाडी एक्सपिरियन्स करा. पाषाणमध्ये, वाकडमध्ये आणि आता हडपसरमध्ये देखील त्यांची शोरूम आलेली आहे. सो डेफिनेटली तिकडे जा आणि ही गाडी एक्सपिरियन्स करा. I am pretty sure you will be surprised with how good this car is. आणि if your budget and your heart are telling you the same thing to buy this Volkswagen Tiguan, why wouldn't you? मी आहे तन्मय वाकणकर. Thank you for watching Drive It to Believe It. अजून कुठली गाडी समजा तुमची अपेक्षा असेल की आम्ही चालवावी, तर प्लीज कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. Until the next time, please ride safe and drive safe and always keep safety on first priority.